श्री स्वामी समर्थ. आज आपण अख्ख्या वांग्यांची रेसिपी पाहणार आहोत. हे खानदेशी पद्धतीचे अख्खे वांगे आहेत. इथं मी मीडियम साईजचे 6 वांगे घेतलेत. दाण्याचा कूट, खोबरं, अद्रक लसूण पेस्ट, जिरं, मोहरी, तिखट, हळद, धने पावडर. इथं मी मसाल्याचा वापर केला नाही. आता इथं मी वांगे छान धुवून घेतलेत. आता यांची मी मागचं देठ काढून घेते थोडं आणि याला आता 4 दोघं बाजूने कट मारून घेणार आहे, म्हणजे त्याच्यात मसाला जाऊन बसेल. आता मी इथं गॅसवर कढई तापायला ठेवली. त्यात मी 2 पळी तेल टाकून घेतलंय. या भाजीला थोडं तेल जास्त वापरायचं, म्हणजे भाजी छान येते. आता इथं तेल तापलंय, मी त्यात मोहरी घालून घेतली. आता मोहरी छान तडतडली की आपण यात जिरं घालून घेऊ. आता अद्रक लसूण पेस्ट घातली आहे, छान याला मिक्स करून घेऊ. आता इथं मी खोबरं घालून घेतलंय. मी खोबरं बारीक किसने किसलंय, तुम्ही याला जास्त बारीक करू शकता, मी तसंच ठेवलंय त्याला. आता यात मी दाण्याचा कूट घातलाय, छान याला मिक्स करून घेऊ. आता छान परतलं की यात मी तिखट घालून घेणार आहे. तिखट घालून घेतलंय. आता हळद घालून घेतली, धने पावडर. या भाजीत मसाला नाही वापरायचा, म्हणजे भाजीची टेस्ट छान लागते. आता मी हे छान परतून घेतला. आता याच्यात मी थोडं पाणी घालून घेते, म्हणजे मसाले करपणार नाही. बघा मसाले छान पाणी घालून घेतले मसाल्यांमध्ये. आता मी अजून थोडं पाणी घालून घेते, म्हणजे या मसाल्याला तेल सुटलं आणि खोबऱ्याचा आणि दाण्याचा कच्चा पण दूर होईल. बघा आता याच्यात झाकण ठेवून घेतलंय मी. 2 मिनिटात झाकण काढलं, मसाल्याला छान तेल सुटतंय. आता यात मी वांगे घालून घेते. बघा असं केल्यामुळे वांग्यांमध्ये मसाला आपोआप जातो, म्हणजे वांग भरायचं गरज नाही. आता याला छान आपण झाकून घेऊ. बघायचं 2 मिनिटांनी मी काढल्याचा वांग्याचा कलर बदलला आहे. आता यात मी मीठ घालून घेतले. आता परत छान परतून घेते. याच्यात आपण हवं तसं पाणी घालून घेतलं. मी थोडं पाणी जास्त घातले म्हणजे ते भाजी जशी शिजते तसं ते घट्ट होत जाते. आता झाकण ठेवून घेऊ यावर. बघा झाकण काढलं. आता 2 मिनिटात आपली भाजी छान उकडते.
आपलं वांगं छान देठ आणि पाहायचं बघा, देठ छान निघालं म्हणजे आपलं वांगं शिजलेलं आहे छान. आता त्याला परत थोडं झाकून देऊ. 2 मिनिटात पाहिलं परत. आता याच्यात मी कोथिंबीर घालून घेतली. बघ भाजी किती छान घट्ट झाली आपली. भाजीचं पाणी दूर झालंय, थोडी घट्ट झाली भाजी. बघा तुम्हाला या वांग्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर नक्की.